आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी TV 7 news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
नमस्कार, मी डॉक्टर अनिकेत चंद्रकांत देशमुख. आज आम्ही तहसील कार्यालयामध्ये शेतकऱ्यांच्या वतीने काही अडीअडचणी आहेत सांगोला तालुक्यामध्ये, तर त्या अडीअडचणींचं निवेदन आपण तहसील कार्यालयामध्ये तहसीलांना दिलेलं आहे आणि ते त्यांनी स्वीकारलेलं आहे. ह्यामध्ये आपण प्रमुख मागण्या होत्या की साधारण मागच्या पावसाळ्यामध्ये पाऊस म्हणावा तसा झालेला नाही, दुष्काळ परिस्थिती निर्माण झालेली आहे. अशा परिस्थितीमध्ये शेतीचं पाणी असेल, पिण्याचं पाणी असेल आणि जनावरांची जी झालेली दयनीय स्थिती असेल, या सर्व गोष्टींचा आणि ह्या सर्व प्रश्नांसाठी आपण या तहसील कार्यालयामध्ये आज निवेदन दिलेलं आहे. त्याच्यामध्ये जे शेतीसाठी जे पाणी आहे ते आता आपल्याकडे म्हैसाळ असेल, टेंभू असेल, ह्या ज्या योजना आहेत त्यांचं जी काही कालवे आहेत किंवा बंधारे आहेत ते योग्य पद्धतीने नियमित भरावे. कारण का शेतकऱ्याचं काय होतं आहे की आज पाणी आलं आहे असं राजकारणासाठी काही गोष्टी होत आहेत की आज पाणी सोडलं, आज एखादी सभा घ्यायची म्हणली तर पाणी सोडलं, अशा पद्धतीने शेतकऱ्याला थोडंसं आनंद करायसाठी काही राजकारण घडलं जातं आहे. पण ह्या माध्यमातून आम्ही त्यांना सांगत होतो की हे असं न करता नियमितता शेतकऱ्याला कळायला पाहिजे की कधी पाणी येणार आहे, त्या पद्धतीने शेतकरी त्याच्या शेतामध्ये नियोजन करेल आणि त्या पद्धतीने पिकं घेईल. जर त्याला किती पाणी येणार आहे, काय शेतकरी वीज भरायला तयार आहे, अशा परिस्थितीमध्ये पण अनियमितता असल्याने नियमित पाणी या प्रकल्पाच्या माध्यमातून शेतकऱ्याला मिळावं. आजूबाजूच्या तालुक्यांमध्ये ज्या पद्धतीने पाणी पुरत आहे त्या पद्धतीने सांगोला तालुक्यामध्येही नियमित पाणी पुरावं आणि इथल्या शेतकऱ्यासाठी ती मदत व्हावी, ही त्याच्यातली प्रमुख मागणी आहे. आणि सांगोला तालुका हा सांगोला मंगळवेढा हे टेलचे भाग आहेत या प्रकल्पाचे, त्यामुळे इथंपर्यंत पाणी पोचणं म्हणजे सगळ्याला पाणी पोचणं हा एक संदर्भ येतो. पण आपल्याला पाणी पोचत नाही म्हणजे या प्रकल्पाचं अपयश असं आपल्याला गृहीत धरावं लागेल. पण ह्याच्यावर जर प्रशासनानं अंकुश ठेवला आणि नियमित पाणी ठेवलं, राजकारण न करता प्रत्येक गावाला योग्य न्याय दिला, प्रत्येक शेतकऱ्याला योग्य न्याय दिला तर निश्चित ह्याच्यामध्ये बदल होईल, शेतकऱ्यासाठी ते लाभकारक राहील असं आमच्यासारखं वाटतं. म्हणून आपण निवेदनामध्ये ते प्रमुख मागणी केली की या प्रकल्पातून नियमितता असली पाहिजे आणि प्रकल्पामधून जेवढं पाणी देणार आहे ते शेतकऱ्याला त्याचं वेळापत्रक कळायला पाहिजे. त्याबरोबरच जे पिण्याचं पाणी आहे, तर आता पाऊस कमी असल्यानं पाण्याची टंचाई निर्माण झाली आहे. जरी आपल्याला पाणी आणणं अवघड असलं तरीसुद्धा टँकरच्या माध्यमातून गाव पातळीवर पाणी पुरवावं हे एक निवेदन आपण यांना दिलेलं आहे. कारण का ग्रामस्थांच्या सातत्याने मागील महिन्यामध्ये तक्रारी येत होत्या की पाण्याची टंचाई आहे, पाण्याची टंचाई आहे, पण त्याच्याकडे प्रशासन लक्ष देत नाही. काय राजकारण होऊ नये की बाबा लोकप्रतिनिधीच्या गावात सुद्धा मागच्या आठवड्यामध्ये अशी तक्रार आली की टँकरने पाणी पुरवावं लागत असेल तर आपण 5 वर्षात काय केलं असा प्रश्न लोक उद्भवू नये यासाठी लोकप्रतिनिधी तशा पद्धतीचं काही अडचणी आणायचा प्रयत्न करत असतील. पण माझं म्हणणं आहे की परिस्थितीला आपण सामोरं जायला पाहिजे. दुष्काळी परिस्थिती आहे, शेतकरी असतील, ग्रामस्थ असतील, यांना पाण्यापासून वंचित ठेवून आपल्या राजकारणासाठी लोकप्रतिनिधींनी करू नये असं माझ्यासारख्याला वाटतं. जी काही सत्य परिस्थिती आहे ते ग्रामपंचायतीमध्ये असो, ग्रामसेवक असेल, तलाठी असेल, यांना त्या पुरवल्या पाहिजे, त्यांनी त्याचे निवेदन दिलं पाहिजे आणि प्रशासनाने पण त्यांचा अभ्यास करून की इथं अडचण आहे तर तिथं टँकरची व्यवस्था करावी असं एक निवेदन आपण दिलेलं आहे की ज्या ज्या गावांमध्ये पिण्याच्या पाण्याची अडचण आहे त्या ठिकाणी पाण्याची टँकरची व्यवस्था करावी आणि ग्रामस्थांची तहान भागवावी या पद्धतीचं एक निवेदन आपण दिलेलं आहे. त्याचबरोबर जर पिण्याच्या पाण्याची व्यवस्था जर अशी असेल आपल्यासाठी तर जनावरांचा विचार आपण करू नये, म्हणजे ज्या जनावरांचा विचार करण्यापलीकडे झालेली परिस्थिती आहे. तर अशा परिस्थितीमध्ये मागील ज्या चारा छावण्या आहेत त्यांचंही थकीत वळीत करून घ्यावं, त्याचंही सोक्षमोक्ष लावावं. त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या उन्हाळ्यामध्ये कशा पद्धतीने चारा छावणी आपल्याला घेता येतील त्याचा एक आढावा घेऊन त्याच्या संदर्भात उपाययोजना कराव्या अशा पद्धतीचंही आपण निवेदन दिले. त्याबरोबरच आपला सांगोला तालुका हा दूध उत्पादकामध्ये या जिल्ह्यामध्ये 1 नंबरचा तालुका आहे आणि हे असताना सुद्धा हे जरी आपल्याला कसं दुष्काळी परिस्थिती असल्याने शेतकऱ्याने एक जोड व्यवसाय म्हणून या दूध उत्पादनाला घेतलं, पण हे घेत असताना पण त्याच्या पोटावर पाय द्यायचं काम हे आता चालू आहे. त्यांना भाव मिळत नाही, दुधाला योग्य भाव मिळत नाही, त्याला ज्या भावामध्ये दूध विकत घेतलं जाते त्यामध्ये त्याला नाही इलाजाने द्यावं लागते, अशी परिस्थिती प्रायव्हेट सेक्टरमुळे झालेली आहे. तर हे सगळं बदलून त्याला योग्य भाव मिळावा, एक स्थिर भाव मिळावा अशा पद्धतीची भावना आपण व्यक्त केलेली आहे आणि त्याबद्दलही निवेदन दिलेलं आहे. आणि मी तहसीलदारांचाही आभार मानतो की त्यांनी आमच्या सगळ्या मागण्या मान्य केल्या, त्याच्याबद्दलचा पाठपुरावा करतो म्हणून आश्वस्त केलेला आहे, त्याबद्दलही मी तहसील कार्यालयाचा आभार मानतो. पण जर नजीकच्या काळामध्ये ह्याच्यामध्ये काहीही पाठपुरावा झाला नाही, याच्यावर जर उत्तर काढण्यासाठी किंवा त्याच्याबद्दल आढावा घेतला गेला नाही तर निश्चितपणे शेतकरी कामगार पक्ष म्हणून आम्ही शेतकऱ्यांसाठी रस्त्यावर पुन्हा उतरण्याची वेळ आली तर आम्ही पुन्हा या रस्त्यावर उतरून ह्या प्रश्नांसाठी निश्चित कटिबद्ध राहून त्याचा प्रश्नांचं उत्तर काढण्यासाठी आम्ही रस्त्यावर उतरल्याशिवाय राहणार नाही, हे मी या माध्यमातून तुम्हाला सर्वांना सांगतो. नमस्कार.